प्रथमतः सत्यशोधक दर्पण आपण या संविधान जागरण या अनुषंगानं याचा प्रसार व्हावा या भूमिका आपण घेतली, पहिलं आपलं यासाठी अभिनंदन करतो. मी भीमसेन कांबळे, अनुसूचित जाती जमाती हितकारणी सभा या अनुषंगानं या माध्यमातून आपण सामाजिक न्यायाच्या परिप्रेक्ष्यात संविधानाची अंमलबजावणी स्वातंत्र्यानंतर किती सक्षम झाली आणि ती का नाही झाली यावर या संघटनेच्या माध्यमातून आपण काम सुरू केलेलं आहे. मित्रांनो, संविधानाची व्याख्या करत असताना संविधान आपण आपल्या हे परिपूर्ण डॉक्युमेंट आहे आणि पूर्ण याच्यात ते समतेचा पुरस्कार करतं. ह्या देशाच्या शेवटच्या माणसाला सन्मानाने आणि स्वाभिमानाने जगता यावं याची आखणी करतं. परंतु संविधानाचा अंमल झाल्यानंतर गेल्या 75 वर्षामध्ये संविधानाने घालून दिलेली उद्दिष्ट पूर्ण झाली आहेत का याची समीक्षा होणं गरजेचं आहे. याच्याकडे बघत असताना सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून ती अंमलबजावणी झाली का, तर असं लक्षात येईल की संविधानाला अभिप्रेत असलेली जी उद्दिष्ट होती सामाजिक समतेच्या दृष्टिकोनातून ती पूर्ण झालेली नाही. राजकीय, सामाजिक आणि आर्थिक. राजकीय दृष्टिकोनातून जर बघितलं तर खऱ्या अर्थानं या वंचित उपेक्षित घटकांचं प्रतिनिधित्व सभागृहात गेलं का आणि त्यांना या समतेचा पुरस्कार करून या घटकांची भूमिका सभागृहात मांडली का, तर असं लक्षात येतं की या घटकांची भूमिका घेतलेली नाही. कारण आम्ही आता अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस मागं वळून बघतो, तर या घटकांना, अनुसूचित जाती जमाती या घटकांना फक्त केवळ आणि केवळ शासनाच्या आस्थापनेमधला जो सरळ सेवा भरतीचा जो भाग आहे, यामध्येच अंशतः प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. परंतु या आस्थापनेमधला सगळ्यात मोठा जो वर्कलोड आहे, जो कार्यभार आहे, हे कार्यभार वितरण करत असताना त्यावर राबणारी जी अर्थव्यवस्था आहे, त्यामध्ये कुठल्याच प्रकारचं प्रतिनिधित्व आज तागत दिल्या गेलेलं नाही. मग ही कुठली क्षेत्र आहेत, ही कुठली सेक्टर आहे? तर या स्थापनेमध्ये अर्थकारण एक्झिक्यूट करताना एक महसूल उभा करणारी व्यवस्था आहे आणि एक महसूल खर्च करणारी व्यवस्था आहे. आणि ती सगळी कार्यान्वित करत असताना त्याचा मोडस ऑपरेंडी जो आहे, म्हणजे त्याचं कार्यान्वित करण्याचे जी प्रकार आहे, ते tenders, lease, royalty, auction, registration, licence and contracts. यामध्ये धोरणात्मक कुठलंही पाऊल आजपर्यंतच्या सत्तेत असलेल्या आणि सत्तेच्या विरोधात असलेल्या घटकांनी सभागृहात भूमिका घेतलेली नाही. याचा परिणाम असा झाला की सरळ सेवा भरतीतून एकूण सरळ सेवा भरतीत एकूण प्रतिनिधित्व अकोमोडेशन किती आहे, तर एकूण लोकसंख्येच्या तुलनेत 2% सरळ सेवा भरतीतून होणाऱ्या नोकऱ्या आहेत. आणि त्या नोकऱ्यामध्ये मग सामाजिक न्यायाला किती प्रतिनिधित्व मिळतं ते आपण शोध घेतला तर त्यावर होणाऱ्या अर्थकारणात आपल्याला जुजबी प्रतिनिधित्व मिळतं. म्हणजे 85% अर्थकारण ज्या व्यवस्थेवर राबवलं जातं त्या व्यवस्थेमध्ये आपल्याला प्रतिनिधित्वच नाही, किंबहुना शून्य प्रतिनिधित्व आहे. कारण तसं धोरण आखल्या गेलेलं नाही.
म्हणजे एकूण भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये जर आपण बघितलं तर एकूण अर्थकारणाचा कितवा हिस्सा सामाजिक न्यायाकडे येतो ते शोधलं पाहिजे. आणि माझ्या आकलनाप्रमाणे पॉईंट दशमलव काही टक्के एवढंच अर्थकारणामध्ये या उपेक्षित घटकांचा सहभाग आलेला आहे. आणि यांना एक विशेष कक्ष निर्माण करून एक सामाजिक न्याय मंत्रालय याच्यामध्ये फक्त बंदिस्त करून यांना जी देशाची मुख्य अर्थव्यवस्था आहे त्यामध्ये पाय सुद्धा ठेवू दिलेला नाही. मग जी काही धोरणं आणि तेही तरतूद जी केली जाते ती पण तरतूद वेळोवेळी इतर हेडकडे ती वळवल्या जाते. म्हणजे सामाजिक न्यायाच्या उद्घोष करून जी धोरणं राबवली जातात ती त्याचा लाभ खरंच या घटकांना झाला का, तर असं लक्षात येतं की ते नाही. आणि मग समतेच्या अनुषंगानं त्यांच्यामध्ये ती लाईन निर्माण झाली का, तर ती असं लक्षात येतं की तेही नाही झाली. मग विषय येतो की मग आजपर्यंत आरक्षणाच्या माध्यमातून जे निवडून गेलेली सभागृहामध्ये आमची जी प्रतिनिधी होती, या 75 वर्षामध्ये अनेक आर्थिक धोरणं बदलली आणि या बदलत्या आर्थिक धोरणाच्या अनुषंगानं या घटकांना योग्य प्रतिनिधित्व मिळावं, कारण आर्थिक धोरणं बदलत असतात, वेळोवेळी प्रसंगानुरूप आर्थिक धोरणं बदलत असतात, परंतु बदलत्या धोरणानुसार या उपेक्षित घटकांना त्यांचं योग्य ते प्रमाण प्रतिनिधित्व देण्याच्या अनुषंगानं कुणी भूमिका सभागृहामध्ये वटवल्याचं निदर्शनास येत नाही. कारण टप्प्याटप्प्यानं जर आपण बघितलं, ही जी व्यवस्था आहे, आस्थापन, शासनाच्या आस्थापन व्यवस्था आहे, त्याच्यामध्ये आम्हाला कुठलंच प्रतिनिधित्व नाही. आणि जर ते प्रतिनिधित्व मिळवायचं असेल तर आपल्याला भूमिका घ्यावी लागेल आणि लोकांना सामाजिक न्याय, आस्थापना जागरण करून या शासनाच्या आस्थापनेमध्ये आपला कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये कसा कसा सहभाग असायला पाहिजे हे अधोरेखित होणं गरजेचं आहे.
तर येत्या काळामध्ये आपण हे जागरण, अनुसूचित जाती जमाती आस्थापना जागरण अभियान आपण महाराष्ट्रभर, पहिलं राज्यात राबवणार आहोत. आणि जी काही व्यवस्था आहे, शासनाच्या मालमत्ता वितरण व्यवस्था, शासनाची जी संसाधनं आहेत, जे पडित आहेत, ते कसे या समाजाला, उपेक्षित घटकांना प्राप्त करून देता येईल, यावर आपण एक भूमिका घेत आहोत. आणि गाव तिथं सहकार, अनुसूचित जाती जमाती या घटकांसाठी गाव तिथं सहकार संस्था स्थापित करून आपण अनेक गोष्टींना वाचा फोडणार आहोत. आणि हे जर धोरण राबवल्या गेलं आणि सहकाराच्या माध्यमातून शासनाच्या साधन संसाधनाचा जे निरुपयोगी, अनप्रोडक्टिव्ह, अनुत्पादित जे क्षेत्र, साधनं पडलेली आहे, हे साधनं आपण कशा पद्धतीनं ह्या संस्थेच्या माध्यमातून हस्तगत करून ह्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये कसा भर घालावा याची एक आपण भूमिका घेत आहोत. ही भूमिका आम्ही जे आता सविस्तर त्यावर नंतर बोलता येईल, परंतु ही भूमिका जर घेतली आणि एकट्या महाराष्ट्रामध्ये जर आम्ही ह्या माध्यमातून जर सक्षमपणे हे धोरण राबवल्या गेलं तर एकटा महाराष्ट्र या देशाच्या GDP मध्ये 3 ते 5 टक्क्यांनी वाढ करून देऊ शकतो. आणि 3 ते 5% एकटा महाराष्ट्र जर वाढ करून देऊ शकत असेल, 3 ते 5% वाढ करून देऊ शकत असेल, तर ही धोरण राबवणं किती आवश्यक आहे देशाच्या दृष्टिकोनातून. या अनुषंगानं आम्ही येत्या काळामध्ये सामाजिक न्याय आस्थापना जागरण अभियान या राज्यभर राबवणार आहोत आणि लोकांना जागृत करणार आहोत की शासनाच्या आस्थापन व्यवस्थेमध्ये आपलं प्रतिनिधित्व कसं प्राप्त करून घेता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जाणार आहेत.